काय खातोय?
तू पहिले त्यांना नमस्कार कर.
नमस्कार, तुमच्या संगत आहे. नमस्कार नमस्कार.
परम करतो आहे अभ्यास. हो ना परम, काय करतोय?
अभ्यास.
होमवर्क कंप्लीट करतोय?
हा.
कोण घेतय तुझी होमवर्क?
आमच्याकडे कोण आलं?
कोण आलंय तुमच्या गली? कोण आहे, काय तिचं नाव?
सुमदीदी.
शमू दीदी. अजून कोण आलं?
नदर दीदी.
असं.
हा.
चला आता आहे ना आपण
बघा.
मी पण आलो, मी पण आलो. हुई, हुई. पोट जाम मोठं.
बाप्पा ते आमच्या
हा.
हा.
टुकुमुकु डोलायच्या मध्ये कान
आणि तुझे मतले कान गनुल्या माझा दिसतोय छान.
टुकुमुकु डोलायच्या मध्ये कान
तुझे मतले कान गनुल्या माझा दिसतोय छान.
टुकुमुकु डोलायच्या मध्ये.
बस आता दुसरं म्हण. आमच्या पप्पांनी.
आमच्या पप्पानी गंमत
आमच्या पप्पानी गणपती
थांब ना, त्याला बोलू दे.
आणला शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
सोड ना त्याला खाली. टुक्कू मुकू.
कंकू बघतोय चांगला.
ते चांगला मम्मी टुकुमुकु बघतोय चांगला. आमच्या पप्पानी गंमती आणला. आमच्या पप्पानी गंमती आणला.
ते बोलताय हाय परम, शिवाय, समू.
गणपती बाप्पा.
हाय करा.
हाय
हाय.
परमचा परमचा चाललाय मस्त असा
चिल्लर गँग.
तुम्हाला लाईक बंद
नाश्ता.
मम्मी,
करून घ्या.
थांबा.
तिकडे नोट गँग उभी आहे.
हो, बोल पटकन बोल, मला तिकडे दाखवायचंय.
मला बोलायचं. छुपून घ्या, लाईट बंद करून घ्या.
जपून मग मला एक गाणं बोलायचंय.
बोला पटकन.
जागो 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 सुबह हो गई, जल्दी से चाय ले लो ठंडी हो गई.
आलेले आहे आमच्या घरी माई, समूह, उन्नती. कारण आज आहे आमच्याकडे काय परम, आपल्याकडे तुलसी विवाह.
जादू गली हो गई.
नहीं, जागो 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 सुबह हो गई, जल्दी से चाय ले लो ठंडी हो गई.
चल जागो जागो जल्दी जी हो गई.
<laughs> आता मी बोलू का?
नाही, आमचा लाईव्ह आज जा तिकडं तू दे कॅमेरा.
नाही, थांब. तर तुम्हाला दाखवते, परम खातोय इथं सॉस लावून ब्रेड, पण त्यांची माई त्यांच्यासाठी बनवते आहे काहीतरी स्पेशल.
ग्रेज बेड
तर काय बनवते ती स्पेशल?
मेन्यूज टाकून मी न्यूज
काय स्पेशल बनवते, काय रेसिपी आहे, मी तुम्हाला सांगते.
सगळा कोपऱ्यात सांगू का?
हाय गणेश दादा.
तुम्ही नाव कुठे लिहिल?
चला तुम्हाला दाखवते आजची आमची काय चाललेली आहे रेसिपी.
हा, या सांगितलं आता वाटतंय लुचूपुचू वाटतंय.
इकडे बघा. थांबा, मी ना लाईट लावते म्हणजे तुम्हाला दिसेल.
मला आवाज येतोय.
ते बघा काय केलंय तिने.
बटाट्याची भाजी.
वन बॉटल टू ग्लास, माझी ताई फर्स्ट क्लास. Thank you दादा, एक नंबर लाईक ताई, thank you. हे बघा, आता ही आहे माझी मोठी सिस्टर आज लाईव्हला आणि ती आलेली आहे घरी, तर ती बनवते मुलांसाठी काहीतरी खास. इकडे बघा, बनवलं आहे मस्त बटाट्याची भाजी कमी तिखटवाली आणि ते ती तिने याच्यावर स्प्रेड करून घेतलेली आहे ब्रेडवर. आणि हे काय टाकलंय?
चीज.
चीज. आणि असा काहीतरी नाश्ता ती मुलांसाठी बनवते.
मम्मी, मी युट्यूब खोललं पहिले की लाईट चालून गेला आपलं.
काय पोरं यार, घरातल्या घरात राही लाईव्ह बघताय. रडू नको ताई, मी ऑनलाईन येतो, सबस्क्राईब पण करतो. Thank you. आज आता लाईव्हला, अगं का बरं लाईव्हला आलो आम्ही? ती काहीतरी न्यू बनवते ना सिस्टर, तर मग म्हटलं रेसिपी शूट करण्यापेक्षा लाईव्हला दाखवू की ती काय काय बनवते मुलांसाठी खास, म्हणून आम्ही या वेळेला आज मी लाईव्ह जॉईन केलं. सँडविच, सँडविच आहे का?
हो.
हा बरोबर, चेतन दादा सँडविचच. आणि ती खास मुलांसाठी करते. आमच्याकडे चार चार कार्टून आहेत. उन्नती खैरनार, हॅलो, हाय उन्नती. आता ना हे माझे कार्टून असे ना, त्यांच्या त्यांच्या मोबाईलमध्ये सगळे लाईव्ह बघत असतील. आपण पाहिजे. गणेश दादा आहे ना माई, त्यांना पण पाहिजे.
या ना मग घरी.
ती सांगते या, तुम्हाला पण देतो. माझे पप्पा बनवतात सेम. अच्छा.
मग लहान मुलांना चीज आवडतं ना असं.
मग चेतन दादा लहान आहेत का? हे बघ, असा काहीतरी प्रकार चाललेला आहे मुलांसाठी.
मेयोनीज टाकून.
माझी सिस्टर इन्स्पेक्टर. ए, घरातल्या घरातच लाईव्ह बघताय का काय तुम्ही? पल्लवी पण हाय केलं पाहिजे, शिवायने हाय. हे पोरं माझे एवढे वात्रट आहे ना, सगळ्यांकडे एक एक मोबाईल आहे. नाही हो, लहान नाहीये चेतन दादा, लहान नाहीये.
पण चीज खायचं काही वय असतं का?
बरोबर आहे, चीज खायला थोडी काही वय असतं, लहान मोठे सगळे खाऊ शकतात. आता हे फ्राय करून घेशील ना?
हा, फ्राय नाही, मस्त.
वय आहे का?
हा, तळून ती पण.
शिवाय सगळं तुझ्यासाठी चाललंय, लवकर ट्राय करून सांगायचंय माईने कसं बनवलंय, तुम्हाला आवडलं का नाही.
मी येईन, मी पुन्हा येईन, पण भाजी घेऊनच जाईन. धन्यवाद गणेश दादा, तुम्ही एवढे छान छान कमेंट्स करताय आणि आम्हाला पण हसू पण येत आहे की एवढा छान रिस्पॉन्स हा फर्स्ट टाइम लाईव्हला आलाय. हे पल्लवी काय नाकारवरून कोण मेसेज करते? उन्नती तू करते का? का समूह? शिवाय काही पण नको मेसेज टाकू. असू दे, आम्ही लहान होतो. अच्छा, ही रेसिपी कशी वाटते तुम्हाला नक्की कमेंट करा. तुम्हाला ना माझे कार्टून दाखवते मी. हा थांबा, तोपर्यंत ती तिकडे हे करते. हे बघा, इकडे आहेत आमचे कार्टून. ते लहान खाऊन घे, तू काय तोंडात घालतो. हा आहे शिवाय, तिकडे आहे समू. समू करते आहे परमचा अभ्यास.
अभ्यास.
आणि इकडे आहे उन्नती, ती करते आहे शिवायचा प्रोजेक्ट. काय करावं यार ह्या पोरांना. शिवाय तू बंद करा, मी डायरेक्ट लाईव्ह क्लोज करून देईल, दाखवणारच नाही की
मी नाही लाईव्हचे व्ह्यूज वाढताय.
माझी ताई माझी. धन्यवाद दादा. हे बघा, इकडे आहेत तुमचे भाचे. एक करता आहे शिवायचा प्रोजेक्ट, माझ्या मोठ्या मुलाचा प्रोजेक्ट उन्नती करते. सत्यजित हाय दादा, सत्यजित दादा.
काका, मी काय खातोय?
ओ मामा,
मी काय खातोय? मी काय खातोय?
कॉल आलेला, 2 मिनिटं कट केला मी.
मला बोलायचंय.
झालं का जेवण ताई? नाही ना, अजून नाही जेवण झालं. बोल.
मी काय खातोय? मी काय खातोय? मी काय खातोय? मी काय खातोय?
जेवण झालेलं नाहीये आज. गावरान नाही, गावरान पण नाही होणार, कारण आज आहे कार्तिक एकादशी मोठी आहे. ताई तू कुठून बोलतेस? आम्ही बोलतोय नाशिक मधून. आणि आज जेवायला हा मेनू आहे आमच्याकडे, सँडविच. त्यामुळे आज गावरान मेनू नाहीये. आज एकादशी असल्यामुळे नॉनव्हेज खाणार नाही. दादा तुम्ही कुठून बोलतायत? गणेश दादा आणि सत्यजित दादा तुम्ही पण कुठून बोलताय तेही मला नक्की सांगा. शिवाय आता जर काही सेंड केलं तू, मी खरंच लाईव्ह क्लोज करून टाकेल.
करून टाक.
आणतो तो मोबाईल इकडे.
नाही.
अजिबात नाही. हा
इथलं पण काही नाही.
हा शिवाय ना माझाच मुलगा आगावे.
होय, दुसऱ्याचा आहे का मी?
दुसऱ्यांचं मग त्यांना सांगते ना, माझाच कार्टा आगावे.
हे बघा, इकडे मस्त असे फ्राय होत आहे. खरंच कार्टून आहे, कार्टून म्हणजे खूप विचित्र कार्टून आहेत ते, खूप आगाऊ आहेत दोघंच्या दोघं. आम्ही चिपळूणकर. अच्छा, शिवायला ना थांब, मारेल मी आता शिवाय तुला, खरंच सांगते, फटका दे. उन्नती, त्याच्याकडनं मोबाईल घेतो.
मी नाही देणार.
मग गपचूप लाईव्ह बघ, नाही तर काहीच मेसेज टाकू नको. कोकणकर, कोकणची माणसं. ओ बरोबर आहे. येऊ का जेवायला? जेवायला तुम्हाला सँडविच खायला भेटणार आहे, चालणार आहे का? अच्छा, तुम्ही कोकणचे का? आम्ही नाशिकचे. नाशिकचे पण माणसं छान आहेत. तुमच्याकडे पण असं सँडविच बनतं का? नक्की कमेंट करा. तुम्हाला पण हे सँडविच आवडतात का? आकाश दादा हाय. काहीतरी नवीन ट्राय होत आहे आज आमच्या घरी. आणि आज आहे तुलसी विवाह, त्याच्यामुळे माझी सिस्टर आलेली आहे. पण ताई आज उपवास आहे. हो उपवास आहे, पण लहान मुलांचा उपवास नाहीये ना, त्याच्यामुळे. अय्यो सोनाली जगताप आवडतं. पोरांनो, तुमची मामी आली.
मी लावतो लाईव्ह मध्ये मामी आले.
ए ए तिथं तुला मामी दिसणार आहे का?
हा ग, सोनाली जगताप पाय.
पावा पोरगा. Hi dear, hi Archana, hi वहिनी. या वहिनी घरी या, मस्त खायला या, उपवास नसेल तर या. हे बघा, तुमची मोठी ननंदबाई काहीतरी रेसिपी बनवते छानशी. शिवाय बघा हाय मामी म्हणतोय. शिवाय तर खूपच आगाऊ आहे.
हे घ्या रे पोरांनो.
वहिनी बघा आता पोरं कसे मस्त घेतील आणि खातील आणि तुम्हाला चिडवतील.
कसं झालंय सांगा.
आज एकदम आहे मोठी आणि तुलसी विवाह चांगलं बोललं, कमेंट करा छान छान.
तू खा, खाते ना गरम. तू खा, त्यांना लागतं थंड.
हो ना, आज तुलसी विवाह आहे त्याच्यामुळे.
तू खा आणि सांग कसं झालं.
अशीच असते आमची आई, तर आम्ही पण असतो तुमच्यासारखे सुंदर.
टेस्ट करायचं आहे का?
ओ thank you. नमस्कार दादा, लाईक केलं, thank you. तुम्ही आमच्या लाईव्हला लाईक केलंय.
द्या बाई. प्लेट टाकू, प्लेट.
परत मामींना हाय बोल. हाय मामी, या सँडविच खायला. जोरात बोल ना. मामा कुठे आहे?
मामा कुठे आहे?
नीलू दादा, निलेश, अच्छा, thank you Nilesh दादा.
जा घे जा मग घेऊन जा तिकडे.
आणि उद्याचा ब्लॉग येणार आहे ना, तो प्लीज मिस करू नका. आणि उद्याचा ब्लॉग हा तुलसी विवाह असणार आहे.
काय मला पाणी द्या.
मामी मामी आले बघ, मामी हाय म्हणताय तुला. हाय परम.
हाय पल्लम.
मामींना म्हण या आमच्या घरी तुळशीच्या विवाहाला.
या आमच्या घरी बोला.
निलेश दादा राधे राधे. अच्छा, सोनाली जगताप, आमचा उपवास आहे. मग उपवास आहे तर तुम्ही साबुदाणा खा.
साबुदाणा वडा बनवा.
हा बघा माई काय सांगते, माई सांगते की भाऊला सांगा साबुदाणा वडा बनवायला, आम्हाला नाही बोलवत. <laughs> काय बोल, तुमच्या मोठी नणंद बाई आजारी पडली अचानक, त्याच्यामुळे आलेली आहे. आणि आजचा ब्लॉग पण तोच आहे की पाहुणे अचानक मुक्कामी आले. तुम्ही पण मुक्कामी आले असत्या ना, काल सांगितलं होतं ना तिने तुम्हाला की मी किरणच्या घरी आहे. तुम्ही का बरं आल्या नाही रात्री? मला वाटलं होतं की भाऊ आणि तुम्ही याला असं. हे बघा आता पोर इकडे किती मस्त असं सँडविच एन्जॉय करत आहे. कसं झालंय रे?
भारी आहे मामी, हा या खायला.
पाय पोर.
मामी लवकर या.
ओ बापरे, ऐकलं का? अजून बोला मामींना काय काय बोलता.
या या लवकर या.
ओ बापरे, पाहिलं का परम? मामा आवाज द्या ना, मामा आहे का?
कोपऱ्यात.
ए मामा म्हणा हाय मामा.
मामा बोलाय का?
ओ बापरे, मामा बरं आहे का?
राम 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 भाऊ बहिणी हो.
लांब लांब भाऊ मामी.
सपोर्ट करतो, कमेंट करतो व्हिडिओला. Thank you, thank you दादा.
आपण
आणि नक्की ब्लॉग बघा, ब्लॉग कसे वाटताय आमचे तेही नक्की सांगा. सोनाली जगताप, हो आम्ही भंडारा केलेला. तुम्ही भंडारा केला ना, आम्हाला बोलवलं नाही.
हा
नाशिक भगूर देवळाली कॅम्प. नाही नाही, आम्ही देवळाली कॅम्पकडे नाही राहत.
आम्ही
नाही, शॉपवरती गेले, शॉपवर गेले मामा. मामाला आज सुट्टी नाहीये.
मामा लव you, bye bye.
मामाला ऑन नाही करत, मामा बिझी असेल. मामा गेलेला आहे शॉपवर. हे बघा आता नवीन रेसिपी आहे वहिनी, बघून घ्या. मला पण पाहिजे, त्यांना पण पाहिजे सँडविच. या नाशिकला आले का नक्की या, तुम्हाला सँडविच देतो आम्ही. वहिनी म्हणतील यांनी आज काय प्रकार बनवलाय. वहिनी तर नाही, पण मामा नक्कीच म्हणेल आम्हाला बघून. <laughs> मामा म्हणेल काही करता आणि पोरांना खाऊ घालता. वहिनी म्हणताय की नाही काल सुट्टी घेतलेली, म्हणजे भाऊने भंडारा केलेला होता का? मग तुम्ही बोलवलं का बरं नाही आम्हाला भंडाराला? बघ त्यांचा भंडारा होता तो, आपल्याला बोलवलं नाही.
जाऊ दे बाई.
पाकाशी म्हणते तुमची मोठी नणंद जाऊ दे बाई, नाही बोलवलं.
सगळ्यांनी उपास केलाय का तुम्ही आज? सांगायला कसं झालं सँडविच?
मम्मी, इकडे दाखव.
थांब.
मम्मी, इकडे दाखव.
ओ.
टुकमुक डोळे तुझे मत तुझे खान गणूल माझं दिसतंय छान.
अचानक ठरलं. बालाजी दादा हाय.
किती छान आहे, किती छान आहे.
किती छान आहे, तुला आवडलं?
मम्मी, मम्मी, ही कितीला आहे बाबा?
मम्मी, एक मिनिट दाखव. जरा खाऊन घ्या तुमच्यासाठी.
ही कितीला आहे बाबा?
हाय दादा,
ही कितीला आहे बाबा?
तुम्ही खाऊन घ्या बाबा. समूह आवडलं का?
हो, छान.
पुंग्या लाईट बंद बंदून.
अचानक ठरलं त्यामुळे कोणालाच नाही बोलवता आलं. आम्हाला फोन तर करायचा, आम्ही आलो असतो ना.
लाईट बंद करून घ्या, छुपून घ्या.
लाईट बंद करून घ्या आणि झोपून घ्या. आता सकाळी
लाईट बंद करून घ्या, छुपून घ्या.
हे बघा इकडे आता उन्नती करते प्रोजेक्ट. बिचारी मोठी असली की तिला असेच काम करावे लागतात. आत्ताच केला तिने समूचा प्रोजेक्ट कंप्लीट, आता करते शिवायचा.
मम्मी,
आणि याचा अभ्यास झाला का समूह परमचा?
तो करत नाहीये नीट.
का रे? आणि ते एवढं घाण का बरं केलं तिथं?
ए मम्मी, हेच गेलं. समोर इथं काय बाहेर आली होती.
परम तू नीट अभ्यास करा.
मम्मी, चिल्लर पार्टी, नोट पार्टी.
हे बघा बिचारी उन्नती माझी किती करते.
हो.
पिचाली पिचाली
सरक रे. काय संपरम उन्नती?
पिचाली पिचाली.
दीदी, मी ते पेन लिहू का?
दोघे पण छान आहेत कार्टून. हो, हे दोन माझे आहेत आणि दोन मुली मोठ्या सिस्टरच्या.
मी या पेन इथं लिहितो. मग पिन दे ना.
असे आमच्या घरी आज टोटल 4 कार्टून आहेत.
नाही.
तूच लिही, लास्टला लिही.
ये ये.
नको शिवाय तू नको लिहू, ती उन्नती ना छान हँडरायटिंग मध्ये लिहून देईल.
अगं, इथं हिच्यावर गिरवायचंय फक्त.
ती तिच्या हँडरायटिंग मध्ये छान करून देईल. परम, परम एक गाणं म्हणून दाखव ना.
काय बोलते?
टुकु डोलेचे मदन निकाल खालून माझ्या दिसता.
हा, आता सुख करता तू करता.
दुका हलता दुका हलता वाटा वेगनारी नुली फुलबी प्रेम लुपाजयाची सर्वांगी सुंदर
मांडी घाल, fold your legs, fold your legs. नाही का जाऊ दे, याचं अजिबात आरती ऐकू नका. मग नीट म्हण, जोरात बोल, सुख करतापासून बोल.
सुंदर अंतिम हलता तुका हलता वाटा वेगनाची फुलबी फुलबी प्रेम गुलुबाजयाची ही जे देव जे देव जे मंगल मूर्ती जन्मातले माना कामना प्रीती जे देव जे देव जे मंगल मूर्ती दर्शनातले माना कामना प्रीती.
वहिनी करते का तू?
बरं, आता माझ्या पप्पांनी
आमच्या पप्पानी गंमत आणला, आमच्या पप्पानी गंमत
हे काय? What is this?
Shankar
आणि पार्वती मांडीवर बसलाय गंमती.
मी काढून काढून देतो तुला आवडते.
टुकमुकू बघताय चांगला आमच्या.
पप्पांनी. आता ते म्हण जुकू जुकू.
काही चुकू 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 चाले.
इकडे बघून बोल ना.
माझ्या गंमती बाप्पा आले.
हा.
गाडी चुकू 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 चाले. माझ्या गंमती बाप्पा आले.
शाळेत कितवीला आहेत? शिवाय बोल, तू कितवीला आहे?
मी सिनियर केजी मध्ये.
सिनियर हा आहे ना, याच्या अजिबात बोलू नका.
फोर्थ आहे मी, फोर्थ मध्ये.
हा Param, which class? Nursery.
का तू नाही नाही.
Nursery सांग. हा आहे परम की जो आहे नर्सरीला. हा आहे शिवाय जो फोर्थला,
पावडर पावडर.
नर्सरीला नाही, स्कूल.
मग स्कूलमध्ये. आणि ही आहे Unnati. Unnati
Diploma first year.
Diploma first year. आणि ही आहे
सेवन्थ मध्ये.
समृद्धी. छोटा खूप गोड आहे, छोटा गोड पण आहे.
मामी नाही का चिल्लर पार्टी आणि एक नोट पार्टी,
तुम्ही पण गोडच आहे रे. छोटा पण गोड आहे, खूप आगाऊ आहे.
दोन चिल्लर पार्टी.
निलेश दादा सपोर्ट केले कमेंट शॉर्ट व्हिडिओला, thank you Nilesh दादा. आणि हा आहे आमचा परम, आगाऊ परम. परम कोण आहे? आगाऊ हो ना?
मम्मी मम्मी,
ओ हो, एवढा उद्योग करून ठेवलाय, दिवाळीत चटका बसलाय.
अरे बोलते का तुझी का
मग बोलणार नाही मग काय करेल मी?
जाऊ का तुम्ही?
परम तू पण त्यांना मन हर हर महादेव मन.
हर हर महादेव काका.
हल हल महादेव मी पाडलो.
ए! श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ दादा बोल.
राम राम.
पमा बोल श्री स्वामी समर्थ.
शिष्णपती.
याला बोलता येत नाही पा. आता बोल विठ्ठल विठ्ठल बोलताय बघते. विठ्ठल विठ्ठल कर ना तू पण कर.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
चला मग आजचा ब्लॉग. कल्पना माळी हाय पिल्लू, हाय कल्पना ताई. कल्पना माळी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
Anyone watching?
ताई काका, मी
चला आजचं लाईव्ह इथंच एंड करते. तुम्हाला लाईव्हला आज मला हेच दाखवायचं होतं रेसिपी. कशी आहेस ताई? छान, मजेत. तुम्ही कसे आहात कल्पना ताई?
टेन्शन शुगर
आणि ब्लॉग कसे आवडताय तेही नक्की कमेंट करा.
हा हा.
जशी रखुमाई तशी माझी ताई.
स्टेल लावली का इथं?
Thank you.
काय बोलले?
रखुमाई.
कोण तू?
येडे का तू? गप्प बसतो का थोडस?
आजचा लाईव्ह इथंच एंड करावा असं वाटतोय, कारण खूप छान सपोर्ट पण आलाय, खूप छान कमेंट पण आले आहे आणि सगळ्यांना भेटून
मम्मी, पटकन एंड कर. आपण पाहू किती सबस्क्रायबर झाले.
काय पोरं यार माझे, 2 मिनिटं.
माझे केस एकदम असे पण ना.
मी पण मस्त, तुझे व्हिडिओ खूप छान असतात ताई.
माझे केस माझे
Thank you कल्पना ताई. कल्पना ताई, तुम्ही कुठून बोलताय?
माझे केस एकदम असे माझ्यासारखे होऊन गेले.
मम्मी, माझे केस दाखव.
हा, हेअरकट, परमचा हेअरकट बनवून बघून घ्या. वडे बनवा, आम्ही येतो. तुमच्या मोठ्या नंद्याला सांगा ना वडे बनवायला, आपल्याला काही येत नाही.
छान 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 छान. मम्मी, ते पण काय छान छान छान.
लिपस्टिक अजून युजच केली नाहीये.
कोणी? तू?
हो, छान आहे. मी सांगलीवरून बोलते, मी येते लाईव्हला. अच्छा.
मम्मी, सावळी.
अरे सांगली.
सांगली.
अच्छा, सांगलीवरून आहेत का ताई? रोज ब्लॉग बघतात का आमचे? छान वाटतात का तुम्हाला?
हा, झालं.
चला कल्पना ताई, नेक्स्ट लाईव्हला लवकर जॉईन करा, म्हणजे आपल्याला पण छान गप्पा मारता येतील. आणि आता एंड करते, कारण खूप सारा टाइम झालेला आहे. आज आहे तुलसी विवाह, त्याची पण खूप सारी तयारी मला करायची आहे आणि तयारी पण आहे, त्यामुळे तुम्ही उद्याचा ब्लॉग अजिबात मिस करू नका.
तुला दीदी नाही बोलवतीये.
तुलसी विवाहाचा ब्लॉग असणार आहे, तर नक्की बघा.
झाले का?
आता मुलांचं पण खाणं पिणं सगळं झालेलं आहे आणि घराची पण साफसफाई झाली आहे.
आणि आता माझं पण झालंय.
हाय प्राची, खूप लेट जॉईन केलं यार तू. नेमके मी आता ब्लॉग सॉरी एंड करणार होती लाईव्ह.
ब्लॉग एड करणार.
ब्लॉग तोंडात आलं.
जास्त ब्लॉगच करते म्हणून तेव्हा तोंडात ब्लॉग आहे.
असं असतं का? आणि प्राची, ब्लॉग बघतेस का नाही, कसे वाटताय मला नक्की सांगा.
हे बा, असं करू शकता ना तुम्ही? असं करू शकता तुम्ही?
बघा याचं काय चाललेलं आहे बघा, इकडे चाललेला आहे प्रोजेक्ट.
ते माझं, ते माझं, ये मेरा है प्रोजेक्ट.
जेवण झालं, मोबाईल घेतला हाती. अच्छा, आत्ता जेवण झालं, आमचं अजून जेवण बाकी आहे. ए बापरे, 1 वाजत आलं.
झालं
चला, खूप टाइम झालाय.
झालं.
शिवाय बडबड बंद कर, मामी म्हणते.
ए, हिम्मत कस काय झाली?
हे बघा शायनिंग, ही शायनिंग चालू आहे.
शायनिंग का? शायनिंगला पोटत केला बा, मी पोटत केला.
हो बघते, व्हिडिओ खूप छान असतात. Thank you, तुझा सपोर्ट आहे त्याच्यामुळे सगळं काही आहे.
काका.
हे बघा शायनिंग, बिन आंघोळीचा पारशी, तो पारशी आंघोळ पण केला नाही.
आपण आता मामावरती जाऊ आणि पिक्चर पाहू.
त्याला आंघोळ करायला सांगितली का त्याचं काय असतं माहिती का, मला सर्दी आहे.
माई, माई, ये बाय.
मामावर लक्ष ठेव मामी. हा ब्लॉग मध्ये बघितलेलं मामाचं, बरोबर.
आता मी करू का?
ए, चल आता मी एंड करते. काय रे,
लक्ष ठेवा, लक्ष.
लक्ष ठेवा. बघितलं का, तो सांगतोय लक्ष ठेवा.
चला मग आवर घाला जरा. वहिनी मेसेज रीड करत असेल. प्राची वहिनी म्हणेल की मला पण कमेंट यायला लागले ते पाय. वहिनीने रिप्लाय दिला. हो हो. सोनाली जगताप माझी वहिनी आहे. आणि प्राचीने ब्लॉग बघितलेला ना याचा, काय म्हणता, बिग बाजार मधला, त्या मुलीने मामाला सोडलंच नाही.
अरे मम्मीला टाक ना मग.
आमचे भाऊ आहेच हँडसम. हो मग, आपला भाऊ हँडसमच आहे, म्हणून भाऊच्या मागे मुली लागतात.
पागल.
शायनिंग बोलता.
शायनिंग. वहिनीला हसू आलं खरं बोललं तर.
शायनिंग बोलका.
चला परम, सगळ्यांना म्हण, आता आम्ही एंड करतो.
आम्ही आता करतो.
कसा बोलतो तू? व्हिडिओ आवडल्यास अजून छान छान
लाईक करा. कमेंट करा.
आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर आमच्या चॅनलला
तर सबस्क्राईब करा.
सिरप लाईक करा.
भेटूया.
नेक्स्ट मध्ये.
परमने कंप्लीट करून टाकले सेंटेन्स, त्यामुळे आता आम्ही एंड करतो.
हे बघा, हे बघा. मला गाडीला पेट्रोल नाही, पेट्रोल.
चला बाय प्राची, बाय बाय वहिनी. आणि या संध्याकाळी तुलसी विवाहासाठी आणि उद्याचा ब्लॉग बघायला अजिबात विसरू नका. उद्या आहे तुलसी विवाह.
उद्या.
चला बाय गणेश दादा, बाय.